नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये खडकीतील प्रसिद्ध उद्योजक व बांधकाम व्यावसायिक भवरशेठ जैन यांच्या मार्फत संध्याकाळचं जेवण जे आहे या हॉस्पिटलमधील पेशंटला मोफत देण्यात येत आहे. पेशंटसाठी ही एक चांगली बातमी आहे, कारण की एखादा पेशंट ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो तेव्हा त्यांच्या घरच्यांची जी परिस्थिती असते, धावपळ असते आणि वेळेवर त्या पेशंटला जेवण पोचवणं ही त्यांची जबाबदारी असते. मात्र आता या उपक्रमामुळे संध्याकाळचं जेवण बाहेरनं घरनं न आणता हॉस्पिटलमध्येच अवेलेबल होणार आहे. यासाठी आत्ता या उपक्रमाची सुरुवात झाली. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या CEO Meenakshi Lohia madam, माजी उपाध्यक्ष दुर्योधन भापकर, त्याचप्रमाणे कार्तिकी हिवरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचे RMO Ranjit Bhosale sir या ठिकाणी उपस्थित होते. त्या भवरशेठ जैन यांनी हा जो उपक्रम सुरू केला आहे, या उपक्रमासाठी आता आपण जाणार आहोत.
तिथं देऊ डायरेक्ट.
नाही,
नहीं, आप आइए, आप आइए, आप आइए, आइए ना, या ना डॉक्टर सर, सर या.
या ना तुम्ही या.
नाही, कोई बात नहीं. पासून पेशंटला रोज संध्याकाळी जेवण मिळणार आहे. हां.
काही चेंज करायचं काही जर असेल तर.
मॅडम आहे. बोल सेठ, बोल सेठ, आइए.
भवरशेठ जैन, आपण सर्वच त्यांना ओळखतात. खडकी नव्हे तर पुण्यातील एक प्रसिद्ध व्यावसायिक उद्योगपती म्हणून ते पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कल्पनेतून आज आपण खडकी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी रात्रीचं जेवण मोफत देणार आहोत. कुंदन स्पेसेस या त्यांच्या उद्योग व्यवसायाच्या फर्ममार्फत हे जेवण रोज संध्याकाळी रुग्णांना चालू झालेलं आहे. त्याची सुरुवात आज कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या CO आदरणीय मीनाक्षी लोहिया मॅडम, हॉस्पिटलचे RMO doctor Bhosale साहेब, स्वतः भवरसेठ भवर साहेबांच्या सौभाग्यवती हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भवर जैन असतील, ॲडव्होकेट SK Jain साहेब असतील, त्यांचा संपूर्ण ॲडव्होकेट हितेश जैन असतील, त्यांचा संपूर्ण परिवार खडकीसाठी अतिशय कुठल्याही सामाजिक कार्यासाठी अतिशय पटकन धावून येणारा परिवार आहे. आपण गेल्या कोविड काळामध्ये देखील बघितलं असेल की कोविडमध्ये देखील त्यांनी ऑक्सिजन बँक चालू करण्यासाठी खूप मदत केली, रुग्णांना त्यावेळेस जेवण देण्यासाठी देखील खूप मदत केली. असं वेळोवेळी रुग्णांना औषधं देखील त्यावेळेस त्यांनी दिली. असं वेळोवेळी मदत करणारे जैन परिवार खडकीतील अतिशय प्रसिद्ध आहे. मी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या वतीनं, CO मॅडमच्या वतीनं, संपूर्ण खडकीकरण नागरिकांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो की आपण एक चांगला उपक्रम खडकीतील गरीब रुग्णांच्या सेवेसाठी आपण या ठिकाणी चालू केलात. खरोखरच खडकीकर नागरिकांच्या वतीने मी मनापासून आपले आभार मानतो.
आम्हाला हे चांगलं काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो आणि हे कार्य चांगलं आहे आणि हे पुढं पण चालू राहील आणि जर नेहमीसाठी सुद्धा तर आपण करू तसं.
डायलिसिस मशीन
आणि डायलिसिस मशीनसुद्धा आहे इथं, आवश्यकता आहे आणि तीसुद्धा आपण
लवकरच
लवकरच अरेंज करू.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट तुम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर बघू शकणार आहात. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.